नमस्कार सर्वांचे या ठिकाणी स्वागत आहे. आपण आज या ठिकाणी आदिवासी समन्वय समिती कर्जत खालापूर तालुका यांच्या मार्फत जन मोर्चा आंदोलनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
Hello hello check hello hello
हक्कासाठी आदिवासी समाज धडक मोर्चा या ठिकाणी प्रांत कार्यालय कर्जत या ठिकाणी आलेला आहे. सर्व आदिवासी समाज या ठिकाणी उपस्थित आलेले आहेत. त्यामध्ये रायगड जिल्ह्यातील बहुतेक आदिवासी समाज या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि या मोर्चासाठी अनेक मागण्या या आदिवासी समाजामार्फत करण्यात येणार आहे. त्यामध्ये पहिली मुख्य मागणी आहे की आदिवासी आदिवासी समाजामध्ये धनगरांना आरक्षण देऊ नये, ही सर्वात मोठी यांची मागणी असणार आहे. त्यानंतर दळी जमन जमीन यासुद्धा आणि पेसा कायदा लागू करू करा यासाठी सुद्धा या बऱ्याचशा अशा मागण्या आज आदिवासी समाज या ठिकाणी आपल्या प्रांत कार्यालय कर्जत या ठिकाणी धडक मोर्चा घेऊन जाणार आहेत.
hello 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 check hello
तर आपण या ठिकाणी आज तालुक्याचा अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्याची चर्चा करणार आहोत. अध्यक्ष साहेब नमस्कार, तुमच्या ठिकाणी स्वागत आहे. तर आज या आदिवासी
या
hello
आजचा जो मोर्चा आहे तो कशा संदर्भात आहे?
जो शासनाने किंवा सरकारने जो आदिवासीमध्ये धनगर समाजाला समाविष्ट करावं यासाठी आमचा आदिवासी समाजाचा पूर्ण विरोध आहे आणि त्यांच्या विरोधात व इतर समस्या आहेत त्याच्या विरोधात आम्ही आज कर्जत खालापूर आदिवासी समाजाच्या वतीने मोर्चाचं आयोजन केलं आहे.
अजून काय काय मागण्या असणार तुमच्या या निवेदनामध्ये?
यामध्ये अजून दोन हजार सहा दोन हजार सातचा वन हक्क कायदा या कायद्याअंतर्गत आजही आमच्या आदिवासी बांधवांच्या गरी जमिनी किंवा वन जमिनी आजपर्यंत आमच्या नावे झाल्या नाहीत, ती एक आमची मुख्य मागणी आहे. तसेच कर्जत खालापूरमध्ये पेसा कायदा लागू करावा ही एक मागणी आहे. तसेच आरोग्य केंद्राची दुरावस्था आहे ही एक मुख्य मागणी आहे.
त्याच्यामध्ये आदिवासी समाजामध्ये रायगड जिल्ह्यातील आदिवासी समाज येणार आहे का?
हो, पूर्ण रायगड जिल्हा ठाणे जिल्ह्याला आमंत्रित केलेला आहे.
धन्यवाद अध्यक्ष साहेब, तुमच्या या ठिकाणी स्वागत आहे. आपण पुन्हा या ठिकाणी जाणार आहोत आदिवासी समाजाचे सचिव भगवान भगत यांच्याकडे. तर भगवान भगत, मला सांगा या तुमच्या मागण्या काय असणार आहे?
आमची प्रथमतः मागणी हीच असणार आहे की जो आदिवासी समाज या ग्रामीण भागातला आदिवासी समाज हा गेले कित्येक वर्षे हा इथला मूळ आदिवासी म्हणजे आदिवासी समाज आहे आणि आदिवासी समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आदिवासी समाजाला ते आरक्षण दिलेलं आहे आणि ते आरक्षण आता ते आमच्या आदिवासी समाजाच्या हक्काचं आहे आणि आता ते आरक्षण तुम्ही जर धनगर समाजाला देत असाल तर आदिवासी समाजा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि हा आरक्षण आदिवासी समाजामध्ये धनगर समाजाला अजिबात आदिवासी समाजात ठेवू नका अशी आदिवासी समाजाची मागणी आहे. आणि त्यासाठी मोठ्या संख्येने इथे आदिवासी समाज यासाठी मोर्चासाठी सहभागी झालेला आहे आणि हा मोर्चा अत्यंत यशस्वीपणे आम्ही पार पाडू आणि आमचा आदिवासी समाजाचा थेट मंत्रालयापर्यंत हा मोर्चाचं नियोजन जाईल. याच्यासाठी आज मोठ्या संख्येने रायगड जिल्ह्यातील सर्व आदिवासी समाज, महादेव कोळी असेल, कातकरी समाज असेल, ठाकूर समाज असेल, हा मोठ्या संख्येने आज या कर्जतमध्ये मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. धन्यवाद साहेब.
धन्यवाद. तर आपण या ठिकाणी किशोर पारधी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना वेशभूषा बघितलं तर बिरसा मुंडा यांची वेशभूषा त्यांनी आज या ठिकाणी केलेली आहे. आपण त्यांची सुद्धा संवाद साधणार आहोत. सर, मला सांगा की या आदिवासी समाजामध्ये कुठलं कुठून लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत?
या ठिकाणी सर आपण म्हटले की वेगवेगळ्या ज्या ज्या ठिकाणी आदिवासी समाज हा एकवटलेला आहे, म्हणजे डोंगर दऱ्या कपाऱ्यामध्ये आदिवासी समाज हा माझा आज रोजी वास्तव्य करत आहे. तर या विभागामध्ये पूर्ण रायगड रायगड जिल्ह्यामधील जे संपूर्ण आदिवासी तालुके आहेत, तर पूर्ण संपूर्ण आदिवासी तालुक्यातून या ठिकाणी लोक जमलेले आहेत. तर आमची शासनाला एकच मागणी आहे की जे काही आदिव आदिवासी आरक्षण आहे ते धनगर धनगरांना देऊ नये. त्यांना द्यायचं असेल तर वेगळं सेपरेट द्यावं, त्याच्यात आमची काही हरकत नाही आहे. परंतु आमचं जे आरक्षण आहे ते आमचं आरक्षणाला कोणतीही बाधा न लागता त्यांना आरक्षण देण्यात यावं याचा शासनाने विचार करावा. अन्यथा जर असं झालं नाही तर आदिवासी हा आक्रोशाने ज्वलंत अग्निगोळ्यासारखा उठून सरकारला जाब विचारेल आणि सरकारच्या विरोधात आंदोलन चालू करेल.
धन्यवाद किशोर. या ठिकाणी आज या ठिकाणी तालुका कर्जत तालुका आणि खालापूर तालुक्याच्या समन्वय समितीच्या मार्फत या ठिकाणी आज जनमोर्चा आंदोलन या ठिकाणी आक्रोश मोर्चा या ठिकाणी करण्यात आलेला. आपण या बघू शकता पूर्ण समुदाय या ठिकाणी आदिवासी समाजाचे उपस्थित आहे. या ठिकाणी बरेच खालापूर तालुक्यातून, रायगड जिल्ह्यातून आणि पेण तालुका, अलिबाग तालुका या अनेक तालुक्यातून या ठिकाणी आदिवासी समाज या ठिकाणी या जनमोर्चा आंदोलनासाठी उपस्थित झालेला आहे. आपण हा मोर्चा डायरेक्ट उपविभागीय प्रांत अधिकारी कर्जत कार्यालयावर आपण या ठिकाणी नेणार आहोत. जोपर्यंत या ठिकाणी आदिवासी समाज पूर्ण जमत नाही तोपर्यंत हा मोर्चा या ठिकाणी हलणार नाहीये, कारण या मोर्चाचा मार्ग असणार आहे. या ठिकाणी खाला कर्जत खालापूर तालुका यांच्या वतीने समन्वय समितीच्या वतीने या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा प्रांत कार्यालय कर्जत या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. त्यामध्ये बहुत आदिवासी समाज या ठिकाणी उपस्थित आहे. तर या ठिकाणी अनेक संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी गणेश पारधी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासोबत आपण या ठिकाणी मनोगत या ठिकाणी ऐकणार आहोत की मोर्चा या ठिकाणी घेण्यात आले तर त्यांचं मत काय असणार आहे.
मोर्चाचा उद्देश असा आहे की या सरकारनं गेल्या काही दिवसामध्ये एक जी समिती नेमली, धनगड आणि धनगर हे एकच आहे आणि त्याला आदिवासी समाविष्ट करा. माझं मत असं आहे की धनगर आणि धन धनगड हा पूर्णपणे वेगळा आहे आणि या सरकारने जी समिती नेमलेली आहे ती ती समिती ती बेकायदेशीर आहे, आणली गेली आहे आणि घटनाबाह्य आहे, त्यांनी ती ताबडतोब रद्द करावी.
मोर्चाची सुरुवात करणार आहोत. सर्वांना नम्रतेची विनंती आहे, आपल्याला जन आक्रोश मोर्चाला कोणत्याही प्रकारे गालबोट लागणार नाही याची सर्वांनी आपण दक्षता घ्यायची आहे.
आणि धनगर हा एन टीमध्ये आहे, त्याचा आदिवासीशी काही संबंध नाही. तरी आमची मागणी राहील की धनगर समाजाला त्यांनी आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये.
शांततेच्या मार्गाने आपण हा आपला जन आक्रोश मोर्चा कार्यालयातून नेणार आहोत.
धनगरां धनगरांना त्यांनी त्यांचं स्वतःचे आरक्षण आहे एन टीमध्ये ते त्यांचं वाढवून द्यावं. परंतु धनगर समाजाच्या नेत्यांनी जे आता ते बाल हट्ट चालवलं आहे की आम्हाला एस टी मध्येच पाहिजे, हा बालहट्ट त्यांनी सोडावा.
ज्यांच्या हातामध्ये झेंडा आहे, त्यांच्या हातामध्ये घोषणांचा फ्लॅक्स आहे, त्या सर्वांना विनंती आहे, अनेक मोर्चे आपण आयोजन करणार आहोत.
आणि सरकारला सुद्धा माझी विनंती आहे की त्यांनी जी समिती नेमलेली आहे ती तात्काळ त्यांनी रद्द करावी, एवढा या मोर्चाच्या माध्यमातून मी बोलतो.
प्रत्येक वेळेस आपण याच्यावरतीच खर्च न करता मोर्चा समाप्त
जय हिंद, जय आदिवासी.
धन्यवाद.
झाल्यानंतर आपले पदाधिकारी आपल्या हातातला झेंडा आणि जो फ्लॅक्स आहे आपला, ते घोषणा दिलेल्या आहेत, ते सर्वजण आपण एकत्र जमा जमा करणार आहोत.
सरकारने जे निवेदन काढलेलं आहे ते रद्द करावं अशी मागणी या ठिकाणी अनेक आदिवासी बांधव या ठिकाणी करत आहेत. तर आपण या ठिकाणी अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत जयंत पारधी, जनजागृती संघटनेचे, तर आपण पण जरा त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
पुढे याचा उपयोग आपल्याला होणार आहे. दरवर्षी आपला कोणत्या ना कोणत्या मार्गाने मोर्चा निघत असतो, त्याचा उपयोग आपण या झेंड्यांचा आणि आपल्याकडे असणाऱ्या घोषणांचा आपण वापर करणार आहोत.
सर, या सरकारने घेतलेला निर्णय अतिशय चुकीचा आहे आणि आमच्या समाजावर खूप अन्यायकारक आहे. धनगर समाज हा कदापि आदिवासीमध्ये अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करू नये आणि आमचा हा पूर्ण विरोध आहे.
सर्वांना विनंती आहे, कोणीही
शासनाला विनंती आहे का आमचा जो समाज आहे हा वेगळे चालीरीती रूढी वेगळे आहेत आणि धनगर समाजाच्या चालीरीती रूढी आहेत त्या आमच्या पण मिळतं तुला कुठल्याही प्रकारचं काहीच नाही.
झेंडा आणि घोषणांचा जे फ्लॅक्स आहे कोणीही घरी घेऊन जायचं नाही. एकत्र आपण सर्वांनी जमा करणार आहोत.
परंतु या शासनाने जे जे
सर्वांना विनंती आहे, अजूनही आपले कार्यकर्ते जमा होत आहेत.
कमिटी गठीत केली ती तात्काळ रद्द करावी आणि जो घेतलेला निर्णय तात्काळ थांबवावा.
पेनवाले आहेत, पेनवेवाले आहेत, मोबाईलवाले आहेत. खालापूर या ठिकाणी आपल्याच एका बांधवाचा.
धन्यवाद.
Okay sir.
आपण या ठिकाणी धनगर समाजाविरोधात जन आंदोलन जो मोर्चा या ठिकाणी कर्जत खालापूर तालुका यांच्या वतीने करण्यात आलेला आहे. यामध्ये बहुत महिला वर्ग या ठिकाणी या मोर्चात सहभागी झालेले आहेत. आपण या ठिकाणी कर्जत माजी कर्जत तालुका उपसभापती रवींद्र हिंदोळा यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आपलं या ठिकाणी कुठल्या तालुक्यातून महिला आलेल्या आहेत आणि कोण कोण महिला या ठिकाणी उपस्थित झाल्या आणि आपण हा मोर्चा कशासाठी काढण्यात आलेला आहे?
अ, पहिला मुद्दा म्हणजे धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करू नये आणि कर्जत तालुका आणि खालापूर तालुका या संपूर्ण तालुक्यातून आज या ठिकाणी महिला आणि या ठिकाणी जमलेले आहात. आणि जर आम्हाला जर आमच्या आरक्षणाला जर धक्का लागला तर आम्ही याच्यापेक्षाही भयंकर मोर्चा काढून रस्ता रोको करू.
धन्यवाद. या ठिकाणी बहुतेक महिलांच्या ठिकाणी सरकारला इशारा देण्यात येत आहे की जर आम आमचं आंदोलन या ठिकाणी आमचं मागणं जर मान्य केलं नाही तर यापेक्षा भयंकर असा मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात येईल. हा मोर्चा आता आपण या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. तो कर्जत खालापूर आदिवासी समन्वय समिती यांच्या मार्फत या ठिकाणी हा मोर्चा देण्यात आलेला आहे. आज आपण बघतो या महिला पूर्ण तालुक्यातून या महिला या ठिकाणी उपस्थित झालेल्या. तालुका म्हणजे खालापूर तालुका, रायगड जिल्हा या महिला या ठिकाणी उपस्थित झाल्या. अजून काही महिला आहेत ते सुद्धा येणार आहेत. आपण या ठिकाणी बघू शकतो हा जनसमुदाय हा आलेला आहे तो आदिवासी समाजासाठी धनगराला विरोधी मोर्चा आदिवासी समाज या ठिकाणी आज उपस्थित झालेला आहे. या ठिकाणी बघा, खूप असा या जनसमुदाय बघून या ठिकाणी या जन आंदोलनासाठी हा आदिवासी समाजाचा हा आक्रोश मोर्चा या ठिकाणी बघतोय.
पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका.
या या ठिकाणी आदिवासी समन्वय समन्वय समितीचा मार्फत या ठिकाणी न्याय हक्कासाठी आदिवासी समाजाचा धडक मोर्चा आहे.
राजू, पिकअप पिकअप पुढे गेलो का?
तरुण वर्ग मोठ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. तर आपण या ठिकाणी तरुण या ठिकाणी उपस्थित आहे, या ठिकाणी ऐकणार आहोत.
चला, पिकअपच्या पाठीमागे फक्त महिला, पिकअपच्या पाठीमागे फक्त महिला, पिकअपच्या पाठीमागे फक्त महिला, पिकअपच्या पाठीमागे फक्त महिला. पिकअप थोडंसं पिकअप थोडंसं पिकअप राजू पुढे घे. चला, गाडी गाडी चला, राजू चल पुढे. चला, आणि सर्वांना विनंती आहे, कृपया
आदिवासी समन्वय समिती कर्जत खालापूर तालुका यांच्या वतीने उपविभाग विभागीय प्रांत अधिकारी कार्यालय कर्जत या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा आदिवासी समाजाच्या वतीने काढण्यात आलेला आहे. बहुतेक आदिवासी समाज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. अजून काही आदिवासी समाज या ठिकाणी येणार आहे, त्यांची या ठिकाणी प्रतीक्षा वाट बघत आहेत. तर या ठिकाणी आदिवासी समाज समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी अक्षय शिवकरे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की हा मोर्चा कशासाठी आपण या ठिकाणी काढत आहोत.
चला, समन्वय समितीच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे, ज्यांची नावं गेली त्यांनी तात्काळ माईक संपर्क साधा. या ठिकाणी समन्वय समितीचे पदाधिकारी आदरणीय परशुराम मुरुंद्र, नारायणजी तामसे साहेब, सोमनाथ वाघमारे, दिलीप टाके, जयवंत शीख, जयवंती मुंगरा यांना विनंती आहे, आपण तात्काळ माईकशी संपर्क साधा.
चर्चा बांधकाम लोकांचा जो विचार चालू आहे, आदिवासी लोकांमध्ये घुसण्याचा चुकीचा चुकीचा कुठेही चाललेला आहे. आणि जे केंद्र सरकारने आपल्या आदिवासी लोकांचं ऐकत नाही. आज आपले उपाध्यक्ष धनराज साहेब त्यांना यांनी तिसऱ्या मजल्यावर उडी मारायला प्रवृत्त केलं.
चला, महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार घालून आपण मोर्चाची सुरुवात करणार आहोत.
त्याच्यानंतर शिवाजी पार्कने बघितले नाही. हे चुकी आहे. आम्हाला काही फरक पडत नाही किंवा आम्हाला प्रॉब्लेम नाही.
ज्यांची नावं वाचली समन्वय समितीच्या माध्यमातून त्यांनी कृपया माईकशी संपर्क साधा तात्काळ.
कोणी कुठल्याही समाजाने आरक्षण मागवा, आम्हाला आनंद आहे. कोणालाही भेटू आम्हाला आनंद आहे, पण आमच्यातून नाही मिळाला पाहिजे. तुम्ही तुमचं वेगळं मागा, वैयक्तिक मागायला आम्हाला खूप आनंद आहे. तुम्ही मोठे व्हा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण आमच्या समाजामध्ये घुसण्याचा प्रयत्न कोणी करायला नाही पाहिजे असं आम्हाला वाटतं.
शेंडे काका, शेंडे काका या घ्या आपण.
या ठिकाणी आदिवासी समाजाची एकच मागणी आहे, मूळ मागणी आहे की धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करू नये, ही सर्वात मोठी मागणी आहे. आणि ती मागणीसाठी आज हा जन आक्रोश मोर्चा रायगड जिल्ह्यातील आदिवासी समाज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. तर अजून काही मागण्या यांच्या आहेत का, आपण ते सुद्धा या ठिकाणी ऐकून घेणार आहोत.
या ठिकाणी समन्वय समितीचे पदाधिकारी आदरणीय परशुराम मुंगरा साहेब, नारायणजी डांगे साहेब, सोमनाथ वाघमारे साहेब, दिलीप ढाके साहेब, जयवंत शिव साहेब, जयवंती मुंगेरा यांना विनंती आहे, कृपया आपण महाराष्ट्र आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार घालून आपण कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार आम्हाला जे काही मिळेल त्याच्यामध्ये आम्ही समाधानी आहोत. आम्हाला याच्या व्यतिरिक्त काही नको, परंतु आमच्या अधिकार फक्त आम्हाला आमचे ठेवून द्या. हे असं कोणी पण येईल, काय पण करा आणि आमच्या अधिकार हिसकावून घेण्याचा प्रयत्न करेल, यासाठी आम्ही कधीच सहकार्य करणार नाही. आम्ही म्हणजे कुठल्याही घराला जाऊ शकतो.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काही घटनेमध्ये घटना लिहिलेल्या आहेत त्यांचं समर्थन या ठिकाणी आदिवासी समाजाला मिळावं यासाठी या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. धन्यवाद. आदिवासी समन्वय समिती कर्जत खालापूर यांच्या वतीने जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये या ठिकाणी आदिवासी विकास सभा अध्यक्ष गणेश गणेश या ठिकाणी आपल्या समोर आहेत. आपण त्याची चर्चा करणार आहोत. का सर, मला एक सांगा की आदिवासी समाजाने हा मोर्चा काढला त्याच्या संदर्भात आहे?
हा जो मोर्चा आहे की जो मुख्यमंत्री साहेबांनी जी आर काढायचा ठरवलेला आहे आणि आदिवासी समाजामध्ये धनगर समाजाला जी आर काढून त्यांना काही सवलती देणार आहे. आणि धनगर समाजाचं असं म्हणणं आहे की आम्ही आदिवासी आहोत आणि जे धनगड आणि धनगर याचे जे स्पेलिंग मिस्टेक झालेले आहे त्याच्या संदर्भात ते कोर्टात गेलेले आहे, परंतु ते काही त्यांनी जिंकलेलं नाही.
हॅलो, चला नाच मंडळ घुंगरूवाडी कृपया सर
परंतु आम्ही आमच्या आजच्या मोर्चातून या सरकारला दाखवून देणार आहे की आदिवासी समाजाची संस्कृती काय, आमच्या आदिवासी समाजाचे त्यांचे राहणीमान हे वेगळे आहेत आणि धनगर समाजाचं राहणीमान वेगळं आहे.
समोरून घ्या, समोरून घ्या या ठिकाणी. चला नाच मंडळ घुंगरूवाडी कृपया आपण आपला कार्यक्रम चालू करायचा आहे.
तरी सरकारला विनंती आहे की आमच्या या आदिवासी समाजामध्ये धनगर समाजाला आमच्या आदिवासीमध्ये घेऊ नये आणि त्यांनी जो जी आर काढायचा ठरवलेला आहे तो त्यांनी त्वरित रद्द करावा, नाहीतर आज एवढा मोर्चा निघालेला आहे रायगड जिल्ह्याचा, याच्यानंतर महाराष्ट्राची जनता ही पूर्ण पेटून उठेल आणि जी काही आदिवासी समाजाची ताकद आहे या मुख्यमंत्र्याला आम्ही दाखवून देऊ.
बँजो बँजोवाले आपण स्टॉप घ्या जरा. बँजो ओके, त्याच ठिकाणी ढोलवाले त्याच ठिकाणी त्याच ठिकाणी आपण कार्यक्रम चालू करायचा आहे. हॅलो, कृपया आवाजाकडे लक्ष असू द्या. कर्जत खालापूर समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांना एक आव्हान आहे.
तरी सर्वांना विनंती आहे, सगळ्या मंत्र्यांना, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना विनंती आहे की धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करून घेऊ नये.
आम्ही काही नावं पुकारतो, त्यांनी तात्काळ माहिती संपर्क साधा. परशुराम नागो दरवडा, नारायण राजाराम गामसे साहेब, जयवंती दत्तात्रय हिंदोळा, विष्णू दामू खैर, सचिन विक्रांत वाघमारे, दिलीप मारुती दाते, मारुती अनंत पवार, दत्तात्रय पांडुरंग सुपे, मीराताई गोपाळ पवार, जयवंत महादू शीख, अक्षय राम पिटकरे, देवराम सुदाम पवार.
या ठिकाणी सरकारला या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे आदिवासी समाजाच्या वतीने की धनगर समाजाला या ठिकाणी आदिवासी समाजामध्ये समावेश करून घेऊ नये. ही खरोखर मागणी खरंच योग्य आहे, कारण धनगर हा धनगर आहे, तर या ठिकाणी जे समाजामध्ये त्यांचं स- नाव आहे त्या ठिकाणी वगळण्यात यावं अशी मागणी धरून आज जन आक्रोश मोर्चा कर्जत कर्जत खालापूर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण माहिती संपर्क साधा. परशुराम नागो दरवडा, नारायण राजाराम गामसे साहेब, जयवंती दत्तात्रय हिंदोळा, विष्णू दामू खैर.
तर आपण या ठिकाणी गणेश देवाले या ठिकाणी कर्जत तालुक्यातील ज्येष्ठ कार्यकर्ते के पी या ठिकाणी या मोर्चा मोर्चासाठी सहभाग घेण्यासाठी आलेले आहेत, त्यांचा आपण या ठिकाणी मनोगत आहे.
रूपरेषा अशी असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून आपण कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. मुख्य बाजारपेठेतून आपण न जाता जुनी बाजारपेठ हा आपला रूट ठरलेला आहे.
नागरिक बंधू भगिनीनो आणि तरुण हो, आजच्या मोर्चासाठी जे तुम्ही आलात तेव्हा मी प्रथम सर्व माझ्या मायमावल्या, माता भगिनी आणि युवक कार्यकर्त्यांचं मी जाहीर अभिनंदन करतो. अरे हां, नमस्कार. तर आता थोड्याच वेळात आपण तहसील कार्यालयावरती जाणार आहोत, प्रांत कार्यालयावरती. तर आपण शिस्तीत घोषणा देत सर्वांनी एकत्र जायचं आहे आणि ही एकजूट आपल्याला कायमची ठेवायची आहे. आता सांगायचं झालं तर इतर लोक ज्यांना काहीच नव्हतं ते ज्यांना सुप्रीम कोर्टाने सुद्धा नाकारलं आणि त्याच रिझर्वेशन मागतात, हे मी सांगायला नको आहे. आणि आम्हाला पहिल्यापासून रिझर्वेशन आहे, त्या रिझर्वेशनच्या जागा भरायला मागणी आहे, दलितांना आमच्या नावावर करावी. या इतर मागण्या घेऊन आम्ही आता सर्वांनी लाईनीत उभं राहून आपण जाणार आहोत. धन्यवाद.